हाय, नमस्कार. चला भाऊ बहिणींनो, झाली सकाळ, उठलो. खेळतय बारका. आहे का राज? राज, उठा, पहाट झाली, उठा. फाईल बघायच्यात, चला उठा. सगळी तयारी करून आता राजू म्हणतो घरी जायचंय. राजूला घरी जायचंय, पिंकीला आणि राजूला घरी जायचंय. पण ते ऑपरेशनचं तयारी केलं, फाईल फेल आलं तर काय करायचं? हा?
काय नाही.
मग कधी
काय झालं?
फाईल कधी होती काय नाही. आता भाऊ बहिणींनो, विषय असा झालाय की काल ऑपरेशन का कॅन्सल झालं, ऑपरेशन का कॅन्सल झालं? तर ऑपरेशन का कॅन्सल झालं, ऑपरेशन का कॅन्सल झालं, ही बऱ्याच भावा बहिणींचा प्रश्न आहे. तर भावा बहिणींनो, विषय असा झाला की ती काय झालं, जी फाईल बनवायची होती ना ती योजनेची, ती फाईल बनली नव्हती. फाईल बनली नाही, त्याच्यामुळं ऑपरेशन कॅन्सल झालं, रद्द झालं ऑपरेशन. ती योजना नाही का मोफत, मोफतच आहे ना? पण ती काय का होईना, पण आपलं काय भेटल थोडंफार ह्या दृष्टिकोनातून, म्हणजे मोफत उपचार. तर ती फाईल आहे ना, कुठला महात्मा फुले, महात्मा फुलेचीच ना, महात्मा फुलेची अंतर्गत फाईल टाकलेली आहे. पण ती फाईल बनली नाही, तयार नाही झाली, त्याच्यामुळं ऑपरेशन कॅन्सल झालं आईचं. नाही तर कालच ऑपरेशन झालं असतं. आणि काल ऑपरेशन व्हायचं म्हणून आम्ही धावत पळत गडबडीनं हिथं आलो होतो. आणि राजून पिंकी पण हिथंच आहे ती दवाखान्यात. आता आज 7 दिवस झालं, सातवा दिवस आहे आज. आम्ही किती दिवस झालं, कनवारी आलो होतो आम्ही दवाखान्यात. तुम्हाला सांगते, गुरुवारी, गुरुवारी आलतो ना आपण, गुरुवारी आलतो दवाखान्यात आम्ही. उद्या 8 दिवस होते. तरी काय, आम्ही इथं झोपलो होतो. आणि तिथं कारण की पेशंटच्या तिथं आहे ना, म्हणजे चटई मोठी आणली होती मी काल येताना, ती काय ती रग आणली होती, चटई आणली होती, हातरायला मोठं होतं. रात्री जरा झोपली निवांत. परवा दिवशी इकडं आईकडे यायच्या टायमाला रात्रीभर जागच होती. त्याच्या आदल्या दिवशी डोकं दुखत होतं म्हणून रात्रभर जागी. मग 2 दिवस झालं काय झोपच नाही झाली माझी व्यवस्थित. मग रात्रभर जागरण झाल्यामुळं मग रात्री निवांत झोपली जरा.
डोकं फिकं ही काय तेलाची बाटली बी असती इथंच. आता ही कसं आहे भावा बहिणीनं, मला ही वागवावीच लागते. रात्रीची झोपच येत नाही हो लावल्याशिवाय. पाठीला मानाला तेल लावावं लागतं. आणि सध्याचे ह्याच्यात तर मी आता ते आयुर्वेदिकचं औषधं चालू केलं, ती तर मी बंदच ठेवल्यात. म्हणलं जोपर्यंत हे दवाखान्याचं सगळं काम होत नाही ना, कारण की धरसोड होती ना, जा इकडं जा तिकडं, जा इकडं जा तिकडं, त्याच्यामुळं मग ती औषधं मी आहे ना तात्पुरती बंदच ठेवल्यात. ही काय तुमचं दाजी कामावनी काल इथं आल्यात आहे.
एवढं नंबर लागला तुला नाव.
काल कामाव गेलं, मला सोडलं, कामाव गेलं आणि कामावनी आता रात्री हिथं आलं ती. मग हिथं जेवण ही केलं, दवाखान्याचं जेवण येतं. आता काल बऱ्याच जणींचं म्हणणं होतं, बऱ्याच बहिणींचं, की घरून डबा का करून नाही आणला. अगं बायांनो, आता काय सांगावं, हाय ती बरं आहे. काल माझ्या घरी पिठं नव्हतं, दळण गिरणीत होतं, दुसऱ्याला टाकायला लावलं होतं. नवराच माझा उपाशी काल कामाला गेला होता का नव्हता?
मग काय, एका वडापावर अख्खा दिवस काढलाय का?
आणि पळापळीमुळं होतंय का आम्हाला? त्यांनी जाऊन रात्रीच्या 8-9 वाजता जाऊन त्यांनी धान्य घेऊन आलं.
जेवायचं टायमिंग नाही इथं तर काय.
ते रात्रीचं आम्ही धान्य नीट केलं आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्याला सांगितलं होतं दळण गिरणीत टाकायला. आणि राहिली गोष्ट तर आईला खिचडी मला बनवून आणायची होती ना, तर ती आईला ऑपरेशनमुळं खायचं नव्हतं. तर एवढी पण मी काय म्हणतात का नाही, 3 लेकराची आई आहे, बुद्धू नाही की आपण दवाखान्यात चाललोय आणि मोकळ्या हाताने जायचं. आणि राहिली गोष्ट तर आता इथं जेवण ही तर भेटतं ना त्या पेशंटला, त्याच्यामुळं मी काय आणलं नाही. असा विषय झाला कालचा भाऊ बहिणींना. अगं बाया, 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 बारकी आहे चिंगळी. चिंगळी आहे चिंगळी, बारकोशी चिंगळी, कशी खेळते बारकोशी चिंगळी. रात्री जरा चिंगळीची काय केलं, तेल लावून मी मालिश केली जरा उलशी, जरा मालिश केली त्याची तेल लावून. ते काय झालं, त्याला 4-8 दिवस झाला आंघोळच नाही ना इकडे दवाखान्यात असल्यामुळं. मी तर त्यांना कालच जा म्हणलं होतं घरी, म्हणलं हाय, म्हणलं आता आज तुमच्या दाजींना सुट्टी आहे ना, तुमच्या दाजींना सुट्टी आहे आज बुधवार, मग दाजी तुमचा आज सुट्टीवर आहे तर म्हणल्या, म्हणलं थांबतो म्हणलं आम्ही दोघं जण, म्हणलं जावा म्हणलं तुम्ही घरी, घरी जाऊन या म्हणलं, बारक्याला बी आंघोळ घाला आणि तुम्ही बी म्हणलं दोघं जण आंघोळ हे करा म्हणलं, चांगलं निवांत तुम्ही पण दोघं जण राहचाल, म्हणलं जावा घरी. तर मग जा म्हणलंय, पण बघू आता काय होतंय पुढची पुढं कळलंच. आणि तसं तर मला मी पण जाणार आहे घरी, मला पण जावं लागेल. मी आजच्या दिवस आहे ना इथं थांबणार आहे.
परत घरी जाणार आहे आता. तुमच्या दाजींना परवा दिवशी, म्हणजे सॉरी, उद्या कामाला जावं लागेल. आजच्या दिवस त्यांना सुट्टी असते आणि ज्या दिवशी त्यांना सुट्टी असते ना, त्या दिवशी घरातलं धान्य ही संपलेलं, बाजार ही संपलेला आणावं लागतो. तसं तर कामावून येता येता आणत असते ती बाजार ही, पण असं मंडईवरून, पण तिथं धान्य हे नसतं, धान्य हे दुसरीकडून आणावं लागतं ना. आता हे ऑपरेशनचं ताटकाळलं भाऊ बहिणी, नाही तर आहे ना, तुम्हाला सांगते, ऑपरेशन एकदा जर झालं असतं ना तर मग मोकळं होतं ना. एकदा ऑपरेशन झाल्यावर मग असं हे ऑपरेशन ही मोठी जी मेन मोठी गोष्ट आहे ना, तीच राहिलेली आहे. त्याच्यामुळं हे केलं आहे ऑपरेशनसाठी. आम्ही पण काल धावत पळत आलो, म्हणलं बाबा ऑपरेशनला असते गरज, त्याच्यामुळं. पण आता ऑपरेशन बघू आता फाईलचं काय होतं. फाईल जर बनली, आज बनली तरी उद्या, उद्या झालं तर होईल ऑपरेशन. आता उद्या नेमकं तुमच्या दाजींची कामाची गडबड, उद्या त्यांना कामावर जायचं आणि काम बंद ठेवून तर ही होणार नाही, कामाला तर जावंच लागतंय. का तर आपली लेकरं बाळं खायच्यात. लेकरं बाळं घेऊन आता आम्ही तर कुठं फिरू शकत नाही ना भावा बहिणींना. पियाचं पेपर चालू आहे तर तुम्हाला माहीत आहे. आणि त्या दोन पोरी पण शाळेत जाते ते, आणि ही त्यांचं वर्षातलं आहे ना, ही त्यांचं शेवटचं पेपर ही चालू पोरींचं पण आता होत्याला. मग आता तुम्ही सांगा, मी कुठं माझी फॅमिली घेऊन फिरू शकते का? नाही. हां, तरी पण त्यातली त्यात आम्ही बघतोय, आम्हाला जसं जमल तसं आम्ही येण्याचा जाण्याचा प्रयत्न करतोय. आता ह्या काही लोकांना सांगून काय उपयोग आहे का? काही लोकांना सांगून काय उपयोग आहे का? हां, मी का सडी, आम्ही काय आता मस्त तुम्हाला सांगते, जेवढं होता होईल आमच्याच्यानं तेवढं तर आम्ही प्रयत्न करतो. ह्याच्यावर नाही आम्ही पण काय करू शकत भाऊ बहिणींनो. अहो पुढे यायचं म्हणल्यावर तुम्हाला सांगते, मागं मला त्या तीन पोरींचा पण विचार करावा लागतो. आज पोरीची जात मी कुणाच्या जीवावर सोडायची? हां, लोकांचं काय, आपले उचलते ती जीभ लावते ती टाळ्याला. हां, तीन लेकी येतं मला, माझ्या ती तीन पोरींना मी कुणाच्या जीवावर सोडायची? ती आमच्या माझ्या नवऱ्याचं नातेवाईक ती तसलं नाळ्यात ना मोळ. त्यांच्या तर डोळ्यात आधी सदा सतत म्हणजे असं ही होतं या. त्यांनी आता त्या दिवशी माझ्या बरं तुम्हाला सांगते वाद घातला. तशी मी पण खंबीर आहे वादाला, पण विषय काय झाला माहिती आहे का? मी प्रत्येकाला तोंड द्यायला खंबीर आहे भावा बहिणीनं, पण तो विषय असा झाला की माझी आता एकतर तब्येत नसती बरोबर, आणि त्यात मला त्यांना बडबड करता करता बोलता बोलता मी उभा राहिलेली होती ना, मी बडबड करत होती आणि मला उभा राहिलेल्या त्याच्या जाग्यावर म्हणजे अशी चक्कर आली. चक्कर आल्यावर मी खाली पडली. खाली पडल्यावर माझ्या डोक्याला इथं मार लागला.
त्याच्यामुळं मग मला आहे ना माझी तब्येत जास्त बिघडली. त्यांना काय आहे, उद्या जर मला काय झालं तर माझ्या लेकरा बाळांना कोण सांभाळणार? आ, ही मला टेन्शन देते ते माझ्या नवऱ्याच्या घरची माणसं पण. आ, आता त्यांचं पण तुम्हाला मी घरी गेल्याच्या नंतरच काय आहे ते सांगेन. पण आता सध्या कसं आहे, मी आईमुळं आहे ना शांत आहे. आई पण दवाखान्यात आहे आणि मग त्याच्यामुळं मी गप बसते. नाही तर मला पण आहे ना तुम्हाला सांगते. आणि ही काही लोक पण अशी आपली जे आहेत बोलणारी, त्यांना पण काय माहिती नसतं, काय नसतं. आपले उचलते ते जीवन लावते त्या टाळ्याला, उचलते ते जीवन लावते टाळ्याला. म्हणतात पुण्याला काय झालं. आता ह्या दवाखान्याच्या बाबतीत पण आता आई आहे तर आहे ना दवाखान्यात. पुणेला काय झालं, पुणेला राहू द्या, पुणेला. मी कुठं नको म्हणते राहायला, मी कुठं नको म्हणलंय, पण मला सगळा विचार करावा लागतो. मग जरी आता माझी तब्येत जरी खराब असली जरी काय लोक म्हणतात की ही काम करते. आता माझ्या पोरी आहेत म्हणल्या, माझ्या पोरी घरातलं काम करते त्या, पण शेवट किती असलं तरी घरचा मेन करता धरता माणूस असल्यावर फरकच पडतो ना. तर तुम्हाला सांगते, जी करता धरता माणूस जर बाहेर असलं तर ती लेकरं काय करणार आहेत, कोणाला मागणार आहेत? आज काय घरात जर काय नसलं ना काडे जरी, तरी घर बंद राहतंय. ही लोकांना सांगून काय फायदा आहे का? लोक काय करतात, काय काय आपली उचलते जीभ लावत्यात टाळ्याला, उचलत्या जीभ लावत्यात टाळ्याला. लोकांना काय भावा बहिणींना सांगून फायदा आहे का? आज तुम्हाला सांगते, मी तिथं असल्यावर परत नवरा कामाला जातो. नवऱ्या काम केल्याशिवाय तर मार्ग नाही. दवाखान्यात बसून काय आपल्या लेकरा बाळांना सांभाळायला बाजार हाट आणून देणार आहे का कोणी? नाहीच. मग नवऱ्याला काम काम बघून इकडं या दवाखान्यात, मग ती ज्यावेळेस त्यांना आज सुट्टी आहे तर ती म्हणलं आलं इकडं, कामावरून सुट्टी झाली की इकडं आलं दवाखान्यात. म्हणजे माणूस सडसाटा असल्यावर पळतंय की इकडं तिकडं. पण लेकरं बाळ तुम्हाला सांगते, त्यांना कोणाच्या जीवावर टाकायचं, ह्यो विचार डोक्यात घ्यावा लागतोय. पण काय आहे आपलं बोलायचं मन बोलायचं. आता इथं तरी काय आम्हाला डोक्यावर दगडं घेऊन हिंडायचंय वय मोठा मोठाले? हां, काय फक्त पेशंटपाशी बसायचं, गोळ्या औषधं ही काय देईल ते आणायचं, हे करायचं. इथं दमायला काय दिवसभर कामावर लावतात वय वजी उचलायला तवा? काय लोक इथं आपले काय बी बोलायचं म्हणून बोलतात म्हण. माझं तर काय दुश्मनी भाऊ बहिणीनं कोणास ठाव ह्या काय काय लोकांची पुरेपूर फायदा घेतात बोलण्याचा, पुरेपूर.
अगं बाई, झिंगी निंग निंगी निंग, झिंगी निंग निंगी निंग, झिंगी निंग निंगी निंग. अगं बाई, झिंगी निंग निंगी निंग. बारकी बारकी आहे. खेळत लेकरू पण देवाचे साथ. आता सगळं देवावर सोडलाय आम्ही पण. आता हे जे होईल ते होईल, जे नशिबात असेल ते घडल, जे नशिबात असेल ते होईल. सगळं मी तर आहे ना भोलेनाथावर सोडलंय. देवाचं जर म्हणणं असेल सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित पार पाडायच्या तर होत्या. आणि जर आपण जर काय म्हणतात, जे आपल्या तकदीरात आहे ते आपण काय म्हणतात घडणारच आहे, किती आपण काहीही केलं तरी. त्याच्यामुळं आमचा आम्ही प्रयत्न तर करतोय आणि एकदम मनापासून करतोय. कोणाला काय म्हणायचं, कोणाला काय नाही. आणि काय काय बावळाट बायका मला म्हणते ते व्हिडिओसाठी आली. हो, व्हिडिओसाठी आली, तुम्ही या मग माझ्यावरचं इथं राहा, काढा व्हिडिओ. उगाच बावळाटावाने काही बी बोलायचं म्हणून बोलायचं का? व्हिडिओ मी घरी बी काढते, जिथं जाईल तिथं मी व्हिडिओ काढतेच. मग माझं काम बंद ठेवायचं का मी आता दवाखान्यात आली म्हणून? काय बावळाट बाया येतं बाई, जरा पटायसारखं बोलावं माणसाने. व्हिडिओ काढायसाठी आली. आता मी कुठे गेले तरी व्हिडिओ तर काढणारच आहे, कारण की ते माझं काम आहे. त्या दवाखान्यात आले म्हणून व्हिडिओ काढायचं बंद करू का? हां, दवाखान्यात आले म्हणून व्हिडिओ काढायचं बंद करू का? आता मी घरी असले तरी व्हिडिओ काढते, दवाखान्यात आले तरी व्हिडिओ काढते, कुठं बाहेर गेले तरी व्हिडिओ काढते. का तर माझं काम आहे, ती साधन आहे माझं चार पैसे कमवायचं. ती तर मी करणारच आहे ना, का सोडणार आहे का? त्याच्यामुळं लोकांनी जरा आहे ना, कसं आहे, काय बोलतोय ह्याचा बी आपण विचार करावा. चहा नाश्ता आला भावा बहिणीनं. आता काय भाऊ बहीण आहे तर मनापासून काय गोष्टी आपल्याला चांगल्या सांगतात, त्या भावा बहिणीचा आपण कधी राग मानला बी नाही आणि मानणार बी नाही. पण हे काय काय तोंड मारा येतात ना, ह्यांना कोण पगार देते का काय हे बी कळत नाही. अहो, सरकारी सेवा बी नाही हो तुम्हाला अशी तोंडमारी करायची. माणसाची वेळकाळ बघून तरी तोंडमारी करावी माणसाने. आता काय भाऊ बहीण म्हणतात, पूनमताई तुमचं जे पुढं चाललंय ते बघा, अशा लोकांकडे लक्ष देऊ नका. कसं देऊ नका भाऊ बहिणींना? अहो, हे लोक मजबूर करतात हो लक्ष द्यायला. कसं लक्ष देऊ नका सांगा आता तुम्ही. मजबूर मजबूर ह्यांना मजबुरीने टाईम पण आपल्याला बी कळतंय आपला टाईम काय चाललाय, तरी ह्यांना तीही द्यावं लागतं या. कारण की हे लोकांचे तोंडमारीच बंद नाही हो. ही माणसाचा वेळ बी बघा ना तर काळ बी बघा ना. जी ह्यांची आपली घरात बसून तोंडमारी करायची आपली फुकाटच्या कमेंटमध्ये आहे ती चालूच राहते ना, त्याच्यामुळं बोलावं लागतंय. तर तुम्ही सांगा, ही आमची म्हणजे ही तर जी धावपळ चालू आहे, ही माणूस येतंय जातंय, ही काय मजा मजाने करतंय का सगळं माणूस? काय बोलावं ह्याचं बी भान ठेवावं ना माणसाने.
आमची आई तुम्हाला सांगते दवाखान्यात आहे, तिला बी आहे ना शांतीला असं झालं, शांतीला काय झालंय, तिला काय रोग उठलाय, अशी काय बी बोलते ते. अहो ती कोणत्या परिस्थितीत आहे हे बी बघावं. तिला काय खाऊ वाटणं म्हणजे चुकी आहे का? आता तिला काल खोबऱ्याचा लाडू खाऊ वाटला म्हणून तिने सांगितलं, तर काय बावळट लोकांनी काल काय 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 बोलल्या ती. म्हणजे इतकी मेंटल लोक आहेत भाऊ बहिणींना. म्हणजे आता पेशंटला काय खाऊ वाटत नाही का? ते काय सांगत नाही का काय खायचं नाही खायचं? काय बोलावं हे बी त्यांना समजत नाही. आलं दाजी तुमचं. कामावरनं येऊन रात्री जरा लय दमून गेलत ना ते.
काय सुचच नाही झाली हो झोपायला अजिबात.
कामावरनं आल्यावर जरा आरामच पाहिजे जीवाला.
मग.